बदलापूरमध्ये तरुणीने केला आत्महत्येचा प्रयत्न. वालीवली पुलावरून तरुणीचा आत्महत्येचा प्रयत्न. उडी मारताच नदीत जलपर्णीत अडकली तरुणी. बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली घटना. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे तरुणी बचावली. रेस्क्यू टीम सदस्य मनोहर मेहेरे, अग्निशमन दल जवानांनी तरुणीचा जीव वाचवला. तरुणीवर सिद्धिविनायक रुग्णालयात उपचार सुरू. आत्महत्या करण्याच्या उद्देशाने एका तरुणीने बुधवारी रात्री उडी मारली खरी, मात्र नदीत प्रदूषणामुळे तयार झालेल्या जलपर्णीच्या थराने या तरुणीचे प्राण वाचल्याची घटना बदलापुरात घडली. बदलापूर शहरातील पश्चिम भागातून वालवली येथून उल्हास नदी वाहते. याच ठिकाणी पुलावर हा प्रकार घडला असून आपत्ती व्यवस्थापन दलाचे मनोहर मेहरे व अग्निशमन दलाच्या जवानांनी या तरुणीचा जीव वाचवला आहे. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे या तरुणीचा जीव वाचला असून सध्या बदलापूरच्या खाजगी रुग्णालयात या तरुणीवर उपचार सुरू आहेत. जलपर्णीचा या तरुणीला मात्र फायदा झाल्याचे या घटनेतून दिसून येत आहे.